नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीला हा अत्यंत भरगोच्च असा मतदारांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि एक हाती सत्ता त्यांच्या हाती लागलेली आहे. पण या सगळ्यामध्ये महायुतीचा विजय तर झाला, पण या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा ही महायुतीची झालीच, पण त्याच्यासोबतच झाली ती एका पराभवाची चर्चा आणि तो पराभव म्हणजे raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेने ह्या पक्षाचा. आता नक्की दोन हजार एकोणीसला त्यांचा एक आमदार निवडून आला होता, तर आता दोन हजार चोवीसला त्यांचा एकही आमदार निवडून न आला, त्याचं कारण काय आणि नक्की त्यांना मिळालेले हे मतं नक्की किती, नक्की मतांचा जो डिफरन्स होता, जो वोटिंग डिफरन्स होता तो आता ह्या टायमाला नक्की कमी होता का आता जास्त राहिला, नक्की ते कारण काय होतं, त्या सगळ्या विषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा मराठी माणसाच्या चॅनलला, मराठी माणसाचं कॉन्टेंट तुम्ही असंच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो सगळ्यात मोठी चर्चा जी झाली ती म्हणजे माहीम विधानसभेची. त्याच्यामध्ये झाले असं होतं की amit thackeray म्हणजे अमित raj thackeray हे उभे राहिले होते आणि त्याच्यासमोर हे आव्हान होतं ते सदा सरवणकर आणि महेश सावंत यांचं. आता तिकडून जे निवडून आले जे आहेत ते आले उबाठा गटाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत हे सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतं यांना पडले आणि amit thackeray हे मनसेचे उमेदवार ज्यांना एकतीस हजार तीनशे एकसष्ट हे एवढे मतं पडले. म्हणजे जवळजवळ सोळा हजार मतांचा डिफरन्स होता, म्हणजे सोळा हजारांचा मतांचा डिफरन्स या दोघांमध्ये राहिला. amit thackeray पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढत असल्या कारणाने त्यांना हा पहिला जो प्रतिसाद भेटला तो अत्यंत चांगला, म्हणजे एक चांगलं त्यांनी एक त्याच्यामधून पॉझिटिव्ह त्यांनी घेतलं पाहिजे आणि पुढील येणाऱ्या त्यांच्या जे पण निवडणुकी असतील त्याच्यासाठी त्यांनी तयारी केली पाहिजे. अजून त्यांनी त्यांच्या ज्या मतदारसंघ आहे जो त्यांनी निवडतील ह्या पुढचा त्यांनी त्याच्यावरती जास्त काम केलं पाहिजे. नक्की कारण काय त्याच्यावरती त्यांनी काम केलं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा जो झटका बसला तो सगळ्यात मोठा झटका म्हणजे मी तर म्हणेन की कारण की Raj Thackerayंचे शिलेदार म्हणजे संदीप देशपांडे हे वर्ली विधानसभेतून उभे होते आणि तिकडं जे निवडून आले ते म्हणजे आदित्य ठाकरे, उबाठा गटातले अभि आदित्य ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे ह्यांनी त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळवली आणि दोन नंबरला होते ते मिलिंद देवरा जे शिवसेनेतले होते, म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेतले होते आणि संदीप देशपांडे यांना एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मतं पडले. म्हणजे हा खूपच मोठा पराभव आणि खूपच दारुण असा पराभव संदीप देश देशपांडे यांचा आला आणि खूपच धक्कादायक, कारण की वर्ली विधानसभा संदीप देशपांडे हे खूपच आधीपासून तिथे काम करत आलेले असे कार्यकर्ते होते मनसेतले. पण हा पराभव त्यांना खूपच मोठा पराभव असा मानला जाते, कारण की जर का ते दोन नंबरला असले असते तर त्यांना एक थोडंफार हे वाटलं असतं, पण हे तीन नंबरला आणि ते पण एवढं जास्त मताधिक्याने ते हरलेले आहेत, तर खूपच दारुण पराभव झालेला आहे हा तिकडं संदीप देशपांडे ह्यांचा. आणि त्याच्यानंतर मग आपण बघितलं की शिवडी विधानसभा, शिवडी विधानसभा तर ही शंभर टक्के मनसेचीच विधानसभा असे सगळेजण सांगत होते. प्रत्येक एक्झिट पोलला प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण जो व्हिडिओ बनवत होता तिथं प्रत्येक ठिकाणी बोलला जात होतं की बाबा शिवडी विधानसभा ही बाळा नांदगावकर यांचीच होणार, कारण की तिकडं जे पण मित्रपक्ष होते म्हणजे भाजप होती त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट हा फक्त आणि फक्त बाळा नांदगावकर यांच्यासाठी दिला होता, म्हणजे मनसेसाठी दिला होता. पण तिकडून जे निवडून आलेले उमेदवार आहेत ते अजय चौधरी, उबाठा गटातले अजय चौधरी, आणि त्यांनी चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद मतं हे पटकावली आणि बाळा नांदगावकर हे फक्त सात हजार मतांनी हे राहिले आणि सात हजार मतांनी मनसेचा एक आमदार असा होता होता राहिला असं आपण म्हणता येईल. कारण की बाळा नांदगावकर हे शंभर टक्के डिझर्व करत होते, कारण की अतिशय जुना कार्यकर्ता मनसेमध्ये पहिल्या दिवसापासून raj thackeray यांच्यासोबत, कारण की बऱ्याचशा इतर पक्षांकडून त्यांना ऑफर आलेली पण त्यांनी ते ऑफर ठुकारलेली, बरेचसे नेते सोडून गेले मनसेला, पण बाळा नांदगावकर हा एकमेव हा निष्ठावंत राज ठाकरेचा असा माणूस आहे, पण तो निवडून यायला पाहिजे होता. हा सगळ्यात मोठा धक्का हा मनसेला तिकडून पडलेला, कारण की अगदी सात हजार मतांनी ते हरलेले आहेत तिकडून. त्याच्यानंतर जो सगळ्यात मोठा अजून एक मोठा धक्का म्हणजे मनसेचे जे स्टँडिंग का आमदार म्हणजे जे दोन हजार एकोणीसचे आमदार होते, फक्त एकमेव जे आमदार होते म्हणजे राजू पाटील, कल्याण ग्रामीणचे ते आमदार होते आणि त्यांना देखील मोठा झटका पडलेला आहे, कारण की ते कमीत कमी सदुसष्ट ते सहासष्ट हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. कारण की राजेश मोरे जे शिवसेनेतले म्हणजे आपले एकनाथ शिंदे यांच्या गटातले जे होते त्यांना एक लाख चाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतं पडली आणि राजू पाटील म्हणजे आपले राजू दादा मनसेतले त्यांना चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणपन्नास मतं पडली. कारण की आपले राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्यासाठी दोन सभा घेतला होता, प्रचार देखील केला होता आणि त्या प्रचार आणि त्या सभांमध्ये जे सभांना गर्दी जी होत होती त्याच्यामध्ये त्यांनी बघून की राजू तू आधीच जिंकलेला आहे, मला सभा घ्यायची गरजच नाही आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. पण त्याच्यानंतर देखील की जे पण मतदा मतदार होते त्यांचा जो हे होता, जो कल होता तो शिवसेनेकडं म्हणजे राजेश मोरे यांच्याकडे गेलेला आहे आणि राजू पाटील यांच्याकडं नाही गेलेला आहे. नक्की राजू पाटील यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, नक्की तो पराभव कशामुळे झाला, नक्की त्याचं कारण काय आहे त्याचा त्यांनी सखोल असा अभ्यास केला पाहिजे. कारण की राजू पाटील अत्यंत निष्ठावंत व्यक्तिमत्व आणि चांगलं व्यक्तिमत्व आणि चांगलं काम देखील केलं होतं त्यांनी. कल्याण ग्रामीणमधून त्यांचं वारंवार नाव देखील निघत होतं, ते देखील शंभर टक्के आमदार होणार मनसेच्या ह्याच्यामधून. तर मग आता ते देखील त्यांचा हा देखील मोठा पराभव असा झालेला आहे. त्याच्यानंतर अजून एक मोठं नाव म्हणजे ठाण्यातून येते, ठाण्यातून म्हणजे avinash jadhav, avinash jadhav हे मनसेतून उमेदवार असे होते आणि त्यांनी अत्यंत कोरोनाच्या काळात, कठीण काळात मनसेची साथ दिली, कठीण काळात लोकांची मदत केली. ठाण्यातून एक नवीन नाव, एक म्हणजे एक चांगले कार्यकर्ता असा उभारून येत होता. तिकडे त्यांची लढत होती ती राजन विचारे आणि संजय केळकर. संजय केळकर बी जे पीचे आणि राजन विचा विचारे हे उबाठा गटातले. पण तिकडून देखील परत एकदा तीन नंबरला आपले जे राहिले ते avinash jadhav, त्यांना बेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव मतं पडली आणि संजय केळकर यांना एक लाख वीस हजार तीनशे त्र्याहत्तर मतं पडली. एवढा मोठ्या फरकाने त्यांचा हा पराभव झालेला आहे. अत्यंत म्हणजे हे एक दुर्दैवी गोष्ट आपण म्हणता येईल, कारण की अगदी दोन हजार एकोणीसपासून म्हणजे अगदी आधीपासून ठाण्यात ते आपलं काम करतात. ते सामान्य कार्यकर्ता असू दे किंवा मग बारीक सारीक गोष्ट असू दे, म्हणजे बे फेरीवाले असू दे किंवा मग इतर गो गोष्टी असू दे, टोल नाका असू दे, सामान्य माणसाच्या मदतीला जाणं असू दे, avinash jadhav हे प्रत्येक गोष्टीत काम करतात ते. पण त्यांना हे एवढं मोठ्या मार्जिनने त्यांचा हा पराभव झाला, त्यांना देखील अत्यंत हा शॉकिंग धक्का बसला असेल. मनसेसाठी हा मोठा मोठा धक्का असेल, तिथल्या कार्यकर्त्यांसाठी असेल. त्याच्यानंतर अजून एक एक शेवटचं नाव जे खडकवासल्यातून येते, कारण की दोन हजार नऊमध्ये आपले रमेश वांजळे जे राज ठाकरेंच्या अत्यंत जिव्हाळ्याचे आणि अत्यंत जवळचे जे व्यक्तिमत्व होतं ते तिकडून निवडून आले होते खडकवासल्यातून. पण आत्ता दोन हजार चोवीसमध्ये त्यांचेच सुपुत्र म्हणजे मयुरेश वांजळे हे शंभर टक्के निवडून येणार. त्यांच्यासाठी raj thackeray यांनी सभा देखील घेतली होती आणि जे त्यांचं काम ति तिकडे दिसत होतं, एक युवा नेतृत्व आणि त्यांचे युवा कार्यकर्ते आणि एकूणच सगळं काही बघता तर मयुरेश वांजळे हे खडकवासल्यातून निवडून येणार असं सगळे कान जण म्हणत होते. प्रत्येक जणाच्या बरेच जणांचा एक्झिट पोलवरती होतं, बऱ्याचशा जणांनी यूट्यूबवरती व्हिडिओ देखील टाकले होते की मयुरेश मयुरेश वांजळे हे शंभर टक्के निवडून येणार. पण मित्रांनो, भीमराव धोंडीबा तपकीर हे भारतीय जनता पार्टीचे हे तिकडून निवडून आलेले आहेत. ह्यांचा एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एकतीस एवढं मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. ह्यांचे एवढे वोटिंग होतं. दोन नंबरला हे सचिन दोडके हे होते, त्यांना एक लाख दहा हजार मतं पडली होती. आणि तीन नंबरला मयुरेश वांजळे यांना बेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतं एवढी पडली होती. फर्स्ट टाईम इलेक्शन लढत होते, चांगली गोष्ट आहे. बेचाळीस हजार मतं पडलेली आहेत. त्यांनी अजून त्यांच्या विधानसभेत त्यांनी काम केलं पाहिजे, अजून त्यांनी त्यांची जी खालची फळी आहे त्याच्यावरती त्यांनी काम केलं पाहिजे. तर मित्रांनो, मनसे चे हे जे काही उमेदवार होते, जे बऱ्याचशांनी यूट्यूबवरती व्हिडिओ देखील बनवला होता, बऱ्याचशांचं एक्झिट पोलवरती पण हे होतं की बाबा हे सगळे काही निवडून येणार आहे, पण यांचा असा पराभव झालेला आहे. नक्की त्या पराभवामागचं कारण काय त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ह्यांचा पराभव कशामुळे झालेला आहे? आणि raj thackeray यांनी पण एक ट्विट टाकलेलं आहे त्याच्यावरती की अविश्वसनीय तुर्तास एवढेच, य हा ट्विट raj thackeray यांनी टाकलेला. नक्की काय कारण आहे, नक्की काय काय आता ह्यांची पुढची भूमिका नक्की काय असणार आहे? कारण की uddhav thackeray ह्यांचा देखील पराभव हा मानता येईल, कारण की ह्यांचा देखील पराभव झाला. त्यांचे देखील जे आमदार त्यांनी रिंगणात उतरवले होते, जे जे काही उमेदवार त्यांनी उतरवले त्याच्यापैकी त्यांचा स्ट्राईक रेट काय चांगला आलेला नाही आहे आणि raj thackeray यांचे तर शून्य आमदार निवडून आलेले आहे. एवढे ते आमदार त्यांनी उमेदवार त्यांनी टाकले होते मैदानात, पण त्यांचं देखील शून्य आलेले आहे. आता आता एक चर्चा अशी उठलेली आहे की बाबा दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि दोन्ही भाऊ एकत्र आलेच पाहिजे, ह्याच्यासाठी ही चर्चा उठलेली आहे. नक्की काय होणार आहे, कारण की पुढचं जे काय राजकारण असणार आहे, जे काही डिसिजन मेकिंग असणार आहे त्या दोघांमध्ये असणार आहे आणि सत्ता स्थापन तर आता उद्या होणारच आहे, त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ आणणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नक्की मनसेचा हा पराभव कशामुळे झालेला आहे, नक्की त्यांचं ग्राउंड लेवलवरती जे काम आहे ते कशामुळे होतं आहे आणि काय त्यांचं नक्की चुकतं काय, त्याच्यावरती तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.